भाजपच्या राजन पाटलांच्या 50 वर्षांच्या साम्राज्याला आव्हान देणाऱ्या उज्ज्वला थिटेंची सध्या जोरदार चर्चा आहे. सोलापूरच्या अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी एखाद्या थ्रिलर मूव्हीलाही लाजवेल अशा घडामोडी घडल्यात. माजी आमदार राजन पाटील यांच्या बालेकिल्ल्यात उज्ज्वला थिटे पोलीस बंदोबस्तात आल्या. त्यांनी आपला उमेदवारी अर्जही दाखल केला, पण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांचा अर्ज बाद केला. यावरून राजन पाटलांना नडणाऱ्या, त्यांच्या कार्यकर्त्यांना भिडणाऱ्या त्या आहेत तरी कोण, असे प्रश्न विचारले गेलेत. त्याच प्रश्नांचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. उज्ज्वला थिटे या मूळच्या सोलापूरच्या रहिवाशी आहेत, पण त्यांचंही मूळ गाव अनगरच. 2000 साली त्यांचं महादेव थिटेंशी लग्न झालं आणि त्या अनगरला स्थायिक झाल्यात. 2020 साली कोरोना लाटेत त्यांच्या पतीचं निधन झालं. यानंतर त्यांचा एकुलता एक मुलगा जयवंत हाच त्यांचा आधार होता. उज्ज्वला थिटे यांचं सगळं सुरळीत सुरू होतं. उज्ज्वला यांचा राजकारणाशी दूरदूरपर्यंत काडीचाही संबंध नव्हता. पण अशातच फेब्रुवारी 2023 आलं. शिवजयंतीच्या मिरवणुकीत उज्ज्वला यांच्या लेकाचे राजन पाटलांच्या कार्यकर्त्यांशी वाद झालेत. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. यात जयवंतला प्रचंड मारहाण झाली, पण जयवंतवरच ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणानंतर उज्ज्वला थिटेंनी राजन पाटलांकडे साकडं घातलं, त्यांची माफी मागितली, पण काहीच झालं नाही. दरम्यानच्या काळातही राजन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना त्रास दिला असे आरोप खुद्द उज्ज्वला थिटेंनीच केलेत. उज्ज्वला थिटेंच्या घरावर दगडफेक झाल्याचंही सांगण्यात येतंय. यानंतरच उज्ज्वला थिटे यांनी गाव सोडलं अशी माहिती त्यांनीच खुद्द माध्यमांना दिली आहे. गावाबाहेर पडल्यानंतर उज्ज्वला थिटेंनी राजन पाटलांची दहशत मोडीत काढण्याचा चंग बांधला. पत्रकार परिषद घेत आपण राजन पाटलांच्या सुनेला आव्हान देणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. यानंतर उज्ज्वला थिटेंनी उमेश पाटलांची भेट घेतली. उमेश पाटील हे राजन पाटलांचे कट्टर राजकीय विरोधक मानले जातात. ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत. उमेश पाटलांनीच उज्ज्वला थिटेंना उमेदवारी दिली आणि त्यानंतर निवडणूक अर्ज भरताना काय घडलं हे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं. निवडणूक अर्ज रद्द झाल्यानंतर उज्ज्वला थिटेंनी निवडणूक अधिकाऱ्यांवरही गंभीर आरोप केलेत. थिटे नेमकं काय बोलल्यात तुम्हीच ऐका.
मोहोळ तालुक्यातील अनगर नगर पंचायतच्या निवडणुकीतील राजन पाटील यांनी दंड ठोपटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण आपण पाहतोय की उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद करण्यात आला. बाद केल्यानंतर मोठ्या प्रमाणावर त्यात टीका होताना दिसत आहे. ताई, न्यूज 18 लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिल्यांदा एक सांगा की तुम्ही एवढा मोठा बंदोबस्त घेऊन जाऊन अर्ज भरला, अर्ज बाद झालेला आहे, काय भावना आहे?
अर्ज बाद होणार हे तर मनामध्ये खंत होती, ती फक्त पूर्ण झाली. शहानिशा फक्त आता ते वाटत होतं की अर्ज एकतर भरू देणार नाहीत, पण ते संघर्ष पार करत काय काय अडथळे आणले तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रासमोर दिसलेले आहेत. पण अर्ज भरल्यानंतर ते काहीतरी मिस्टेक होणार आहे, त्यांनी करून दाखवणार की बाबा काहीतरी गहाळ करतील हे माहीत होतं, ते झालं शेवटी. कारण आम्ही ज्यावेळेस माझ्या मुलासाठी त्यांना माफी मागत होते मी 2 महिने, त्यावेळेस ते स्वतः त्यांनी वक्तव्य मला समोर केलं होतं की 302 कलमाच्या कलमातून मी माझ्या मुलांना सोडवलेलं आहे. तुमच्या मुलांनी जर जास्त गोंधळ घातला तर माझ्यासमोर ते चालणार नाही. मग जो माणूस 302 कलमातून स्वतःच्या मुलाला सोडवू शकतोय तो एक 4 कागदपत्र गहाळ करायला किती वेळ लागते? आज माझा प्रश्न RO सरांना आहे. 3 टेबल मांडून तिथं काल तुम्ही बसलेले होतात, अर्जाची पूर्ण छाननी करण्याचं काम तुमचं होतं. त्यांनी आम्हाला सांगायचं सूचकची सही राहिली आहे, तिथं वॉर्ड क्रमांक राहिला आहे, तिथं अनुक्रमणिका चुकलाय तुमचा. एकतर यांनी कागदपत्र द्यायला गहाळ केला, कलेक्टर साहेबांनी स्वतः लक्ष घातलं. त्यानंतर त्यांनी आम्हाला फॉर्म भरायच्या अर्धा तास आधी कागदपत्र दिले. आम्ही तोपर्यंत पूर्वीचे सगळं वोटर लिस्ट जोडली होती. मग त्यावेळेस फक्त भाग क्रमांक 4च्या ठिकाणी 5 करायचा होता, मग आम्ही 5 पूर्वीचा होता आणि दुसऱ्या फॉर्मवरून मी 4 नंबर टाकला होता. मग ते निदर्शनास आणण्याचं काम RO सरांचं होतं, त्यांनी ते का दाखवलं नाही? बरं, तशी मला लेखी त्यांनी नोटीस तरी द्यायची, ॲटलिस्ट मेल द्यायचा, ॲटलिस्ट काहीतरी मला मेसेज करायचा, ते त्यांचं काम होतं ना, त्यांनी ते आम्हाला दिलेलं नाही.
आपण पाहतोय की तुमचा अर्ज आता बाद झालेला आहे. तुम्ही सूचक म्हणून तुमच्या मुलाची त्यात सही नाही आहे, मात्र आपण पाहतोय की तुम्ही अर्ज वकिलाच्या माध्यमातून भरला होता. आता पुढचा काय प्रयत्न असणार आहे ह्या निवडणूक?
हे बघा, एकतर मला आणि माझ्या मुलाच्या जीवाला धोका आहे. पाटील परिवाराच्या त्रासामुळे मी 2.5 वर्ष ते गाव सोडलेलं आहे. 28 एकर प्रॉपर्टी सोडून एखाद्या महिलेला जर मेडिकलमध्ये जॉबला जावं लागत असेल, तिचा मुलगा जर ड्रायव्हर असेल, तर ती जीवाच्या पलीकडे मुलाशिवाय कुठल्या आईला काहीही कुठल्या आईला महत्त्वाचं नसतं. माझ्या त्या दिवशी जीवाला त्रास होता, धोका होता. पोलिसांच्या संरक्षणात मी तिथं गेलेले होते. मुलाची सही लागणार म्हणूनच त्याला घेऊन गेले होते ना. मग मुलगा एकतर सही लागत नसती तर त्याला नेलंच नसतं, मी एकटीच गेले असते. मग सूचकाची सही त्यांनी मी कलेक्टर निर्णय निवडणूक अधिकाऱ्याच्या समोर केले. मग त्यांचं काम होतं, ताई दादा तुमची सही राहिली म्हणायचं काम कुणाचं होतं? RO सरांचं होतं, निवडणूक अधिकाऱ्यांचं होतं. त्यावेळेस त्यांनी का दाखवलं नाही आम्हाला की पुढचं पाऊल म्हणजे यांच्या विरुद्धच्या मुलाच्या दाखल्याची केस तर बाल हक्क आयोगात चालू आहे, पोलिसांनी केलेल्या अन्यायाची दरोड्याचे केस, ॲट्रॉसिटीचे केस मानवी हक्क आयोगात.
पुढचं पाऊल काय?
आता ही नवीन केस झाली. मला काय सवयच झाली ह्यांच्या विरुद्ध कोर्टामध्ये फिरण्याची. यांच्यासारखी गुंडगर्दी करायला आमच्या मागं काय 4 माणसं नाहीत. आम्ही सत्य आणि अहिंसेच्या मार्गाने जाणारे माणसं आहेत. काल त्यांनी जो जल्लोष करून दाखवला तो जल्लोष नव्हता, ती विकृती होती. ही कुठल्या विक्षिप्त माणसं आहेत ती, ज्या पवारसाहेबांच्या हाताला धरून गेली 40 वर्ष झाले ती सत्तेत होते. आज त्या पवारसाहेबांना एकेरी भाषेने उल्लेख करता आणि आज पवारसाहेबांचा झेंडा जो आहे राष्ट्रवादीचा त्याची तुम्ही होळी करता, याच्यावरून तुम्ही विकृती दाखवली. तो जल्लोष नव्हता, ती स्वतःच विकृती दाखवण्याचा प्रकार केलाय. ते अख्ख्या महाराष्ट्राला कळलंय की तुम्ही कुठल्या लेवलचे आहात ते.
आपण पाहतोय की सध्या जे विविध विरोधी पक्ष आहेत ते तुमच्या समर्थनार्थ किंवा सोशल मीडियावर तुमच्या मोठ्या प्रमाणावर तुम्हाला सपोर्ट मिळताना पाहतोय. कशा पद्धतीने बघता आहे अनगर, तुम्हाला जरी अनगरकरांनी कुठेतरी अडचणीच्या काळात वाळीत टाकला असेल किंवा तुमच्यावर अन्याय केला असेल, मात्र सध्या तरी सोशल मीडियावर तुमचं मोठ्या प्रमाणावर ट्रेंडिंग चालू आहे.
वाळीत टाकलं गेलेलं नाही. आताही तुम्ही सगळे पत्रकार बांधव माझ्या घरी जर माझ्या घरी आलात तर पाहाल तर माझं घर तिथं समाज मंदिर झालेलं आहे. माझ्या घराचे दरवाजे उघडे आहेत. जी चार चार भांडी ह्यांनी दरोडा टाकल्यानंतर आणून ठेवलेली ती सगळी एक एक प्रत्येकजण उचलून घेऊन जातात. हे गेली 2.5 वर्षाच्या हा आईचा संघर्ष आहे. 28 एकर प्रॉपर्टी सोडून ते आज फिरत आहे. 2 फुटाचा बांध असला तर बांधावरून शेतकरी भांडण करतो. आज 28 एकर प्रॉपर्टी, 6 कोटीची प्रॉपर्टी एक आई सोडून तिच्या मुलासाठी जाते. त्यावेळेस बघा प्रत्येक गावानं माझ्यावर तिथं बहिष्कार घातलेला आहे. मला दूध दिलं जात नाही, मला पाणी दिलं जात नाही, मला तिथं गेलं की अंगावर सगळे बांधव माझी येतात आणि अंगावर मारण्याचा प्रयत्न केला. याच्या नोंदी देखील पोलीस स्टेशनला आहेत. आणि मग सर्व आता महाराष्ट्रातील आज जनता माझ्या मागं आहे आणि महाराष्ट्रातील सर्व नेते मंडळी, सत्ताधारी आणि विरोधक सर्वजण मला सहकार्य करत आहे. त्यामुळे मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
आपण पाहतोय की दादा, तू स्वतः सूचक म्हणून बंदोबस्तात गेला होता, तुम्ही दोघंच अर्ज भरायला गेला तरी अर्ज बाद होतो, कारण काय असेल?
तर खरं तर सर्वप्रथम दुर्दैव असं की <clears throat> आम्ही चार दिवस झालं मायलेकरं त्या ठिकाणी जाऊ शकत नव्हतो. सारखं आमची अडवणूक केली जात होती, ट्रॅक्टर लावले जात होते रस्त्यात, महिलांना आडवं पाडलं जात होतं, त्या ठिकाणी महिलांना चक्कर आले असं दाखवत होते. असं 4 दिवस झालं आम्ही जाऊ शकत नव्हतो. हे महाराष्ट्रातलं खरं तर दुर्दैव आहे की लोकशाही मार्गाने कुणाला निवडणूक लढता येत नाही. मग त्यानंतरनी शेवटी मी आणि माझी आई <clears throat> गनिमी कावा करून पहाटे 5 वाजता तिथं जावं लागलं आम्हाला. पहाटे 5ला जाण्याचं कारण म्हणजे आम्ही जर उशिरानं गेलो असतो, तिथं जर कळलं असतं उज्ज्वला थिटे यायला लागले तर तिथं महिला 100-150 महिला लाईनीत थांबल्या असत्या. उज्ज्वला थिटेंचा त्यांनी काही नंबर येऊ दिला नसता. म्हणून आम्ही शस्त्रधारी पोलिसांच्या सोबत प्रोटेक्शन घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी ऑफिस 9:45 उघडलं. हां, 9:40ला 9:45ला त्यांनी ऑफिस उघडलं. मग त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी त्यांनी म्हणले की त्या ठिकाणी आम्हाला तिथं गेल्यानंतर शौचालयाचा दाखला देण्यात आला आणि मतदार यादीची लिस्ट दिली गेली. आई आमची कंटिन्यू त्यांना ईमेल करत होती, निवडणूक आयोगाच्या त्या वेबसाईटवरती नगरपंचायतला कंटिन्यू ईमेल करत होती की आम्हाला शौचालयाचा दाखला द्या, आम्हाला मतदान यादीची लिस्ट द्या. हे असं कंटिन्यू आई म्हणत असताना पण तिथं काही दिली गेली नाही. आम्ही साक्षात समोर गेलो की तेव्हा ते या ठिकाणी त्यांनी आम्हाला दिली गेली. आणि सूचकाचं मी सूचक समोर होतो, त्यांनी मला विचारलं, तिथल्या कार्यकारी अधिकाऱ्यांनी विचारलं की सूचक कोण आहे? मी म्हणलं मी स्वतः सूचक आहे, म्हणलं ह्यांचा मुलगा आहे मी म्हणलं. तर म्हणले बरं ठीक आहे, म्हणले तुमची इथं सही करा म्हणले. आणि सूचकाचं सही करायचं पेज 2 नंबरला आहे, 2 नंबरचं सूचकाचं पेज सही करायचं कसं राहील? निवडणूक आयोगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं फॉर्म भरताना सूचकच महत्त्वाचे असतात. मग त्या ठिकाणी मी सूचक म्हणून सही केली. त्याच्या ठिकाणी माझे आधार कार्ड झेरॉक्स होते, पॅन कार्ड झेरॉक्स होते, त्या ठिकाणी सुद्धा मी त्या ठिकाणी सही केली. पण ह्यांनी आता असा आरोप केला की उज्ज्वला थिटेंच्या मुलांनी म्हणजे सूचकांनी सहीच केली नाही. हे खरं तर
तुम्हाला असं वाटतं का त्यात काहीतरी घोळ झाला आहे, गडबड झालेली?
हो, 100% त्या ठिकाणी घोळ झालेला आहे. आणि समजा जर माझ्याकडून सूचकाची सही राहिली असेल तर निवडणूक अधिकारी म्हणजे कार्यकारी अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणचं काम आहे की सूचक तुमचे आरओचं वगैरे काम आहे की तुमची सही तिथं राहिलेली आहे, तुमचं आधार कार्ड राहिलेलं आहे, तुमचं हे राहिलेलं आहे, तुमचं मतदान यादीची लिस्ट तुम्ही प्रभाग क्रमांक चुकलेला आहे, हे त्यांचं सांगणं आम्हाला काम आहे. लेखी स्वरूपात त्याने आमचं देणं काम आहे.
त्यांना आम्ही कालपासून विचारतोय की अर्ज बाद का झाला? आत्ता सकाळच्या 12 वाजलेले आहेत, तरी पण त्यांच्याकडून आम्हाला काहीच आलेलं नाही. 3 वाजेपर्यंतच टाईम आहे. त्यांच्याकडून जर नाही आलं तर आम्हाला कोर्टात ते दाखल करता येणार नाही. आणि हे सगळ्याचे जे काय झालं त्या ठिकाणी आम्ही न्यायालयामध्ये जाऊ आणि त्या ठिकाणी आम्ही न्यायालयांमध्ये हे सगळं दाखल करू.
अशा पद्धतीने आपण पाहू शकतोय की सूचक म्हणून त्यांच्याच मुलाचा जो फॉर्मवर सही होती ती नसल्यामुळे कुठेतरी उज्ज्वला थिटे यांचा अर्ज आहे तो बाद झालेला आहे. तर त्यांनी कोर्टाची पायरी चढण्याचा निर्णय घेतल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय. Pritam Pandit, news18 Lokmat, Mohol, Solapur.